नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणो. कुपन आणाय गेलतो, कुपन पेशंटचं धान्य आहे ना ते आणाय गेलतो. टाइम झाला तिकडंच.
हम्म आलं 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 आलं.
हा
खुर्ची आणाय जात गेलते बसायला.
ये घेऊन खुर्ची. कॅमेरा जरा कसं आहे, कॅमेरा खराब झालेला आहे, काय व्यवस्थित बरोबर दिसत नाही. पण कसं आहे, दाजी आपला काढतो तसाच व्हिडिओ नाही म्हणून.
ठेव ठेव ठेव.
आता जेवण करायचंय.
दाजीच्या मागं लय टेन्शन चालू झाले सध्याच्याला. आज बळ दाजी पशी बसून हिडीव काढू लागती.
पांढरं झालं रे सगळं,
असं परत कोणाला नटायला ह्या हे राहिलंय. तुला आणू का एखादी खुर्ची म्हणा?
दाजीचं पडलं रे टाकाल सगळं.
हा
आणखी खातोय.
काठी घेऊन चालायचे
चलते की काठी बी घेऊन असं बी बघते प्रयत्न करून.
असं चालता येतंय तुम्हाला, पण अचानक पाय दुमडतोय ना.
अचानकच लगेच पिचाकल्यागत होतोय आणि दुमडतोय. लय प्रयत्न करते पण ते लगेच एका एकी होता असा दुमता होतोय ना, असा फार काढतोय जीव नसल्यावाने त्याच्यात.
नाही ती ती होईन दमादमाने, ती लगेच नाही क्लिअर होत त्याला. जसं जसा गोळ्या औषधाचा पावर मिळेल तसं तसं ती क्लिअर होत, लगेच नाही क्लिअर होत.
हा. ती घे पूनम तुला.
तुमच्यापेक्षा पेशंट अशी लोळत गेलेली दवाखान्यात नीट झालेली आहे तिथं, पण त्याला म तीन महिने ट्रीटमेंट घ्यावा लागतो. इथं आपण आठ दिवस नाही झालं दवाखान्यातून जाऊन आलो तर लगेच आपल्याला कोणी येईन का?
हा
घे होती आता का.
हा होय, म्हणजे दोन आणि चार माणसाने असं उचलून घेऊन तिथं पेशंट दवाखान्यात नेलेली इथं, आणि ते रडत्यात पडत्यात.
मग मग
त्यांची जर मुलाखत तिथं जर घेतली त्या डॉक्टरनी तर नीट झाल्यावर आनंदाचा अश्रू.
नीट झाल्यावर बरे झाल्यावर आनंदाचा अश्रू येतो.
आता बघितलं आपण त्यांचं व्हिडिओ, म्हणजे पेशंट कसं जरा थोडं दम काढावा लागतो कसल्या गोष्टीला, लगेच लगेच काय कसली गोष्ट
आता मी तरी काय लगेच बरी झाली होय तेव्हा चांगली.
नाही नाही.
हा हो
बरं आता तुमच्या पूनमताईचं दुखणं बी लय बऱ्याच दिवसाचं होतं दुखणं तिचं बी. हा ती बी काय म्हणजे दोन चार वर्ष झालं का?
मग काय
चार वर्ष
सहा सात वर्ष झाले.
हा, म्हणजे तेव्हापासून हे इथं ही मानपाट सगळं एक झालेलं आहे. आता मध्ये मध्ये वर्षापासून भरपूर असा त्रास व्हायला लागला, झोपूनच डायरेक्ट. आता मागितलं तुम्ही, म्हणजे मागं बघितलं तुम्ही.
शिवणी पोटात होती ना तेव्हा पाठ दुखत होती माझी.
शिवणी पोटात होती तेव्हा. आणि गरोदर असल्यामुळं कसं आहे ती ही बी करता येत नव्हती ना, पालत झोपून तडवा येत नव्हती, काहीच नव्हती, भरायची सारखी पाठ.
हम्म.
आणि डॉक्टरकडे गेले की डॉक्टर म्हणायचं ते हाडं झालेत बारीक आणि वजन झालंय ज्यादा. ते गरोदरपणात अजून वजन वाढलं होतं ना, आणि ती काय झालंय फांदी झाली बारीक आणि त्याला पडलं असं वजन झालंय ज्यादा, असं झालं ते.
हम्म.
मग तिथून पुढं मग ही ह्याच चालू झालं मानाचं, तर ते कपडे ही शिवून शिवून.
पाच सहा वर्षाचं दुखणं आहे तुमच्या पूनमताईचं. आणि आपल्या सासूबाईचं तर मी म्हणतो दहा वर्षापूर्वीचं तर असं ना शंभर टक्के.
हम्म दोन हजार एक.
दोन हजार एक पंचवीस आहे आता, पंधरा वर्ष झाली कंप्लीट.
पंचवीस. हम्म.
मग
पंधरा वर्ष झाली वय, पंचवीस वर्ष झाली,
ते मानाचे पंचवीस वर्ष.
आता दोन हजार
एक पंचवीसावं चालू झालं आता.
हा मग बरोबर आहे, पंचवीसावं वर्ष चालू झालं, बरोबर आहे ते.
हे मानाचं आणि हे पायाचा नवीनच उतारला.
आणि मग काय काय तुमचं तर काय आठ दिवसात नीट होईल वय.
हे पायाचा झालाय नवीनच.
हा ती नवीन व्हाय ना का, पण ती पहिलं तुमचं दुखत होतं ना पायी, दमा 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 आणि ती वाढलंय तुमचं, ती ती लगेच नाही वाढलेलं.
हम्म. हम्म.
पण तुम्ही काय झालं की तुम्ही गेले सहन करीत, तुम्हाला
हम्म. मग काय.
छाटमूट दवाखान्यात.
वाटलं काय नाही छाटमुटे हे काय वा म्हणजे
हम्म.
पण त्या टायमाला जर शिराच्या आणि हाडाच्या डॉक्टरकडे ती लावला असता ना तेव्हा तुझा थोडा थोडा पाय दुखत होता,
दुखत असं येत.
हा.
मग पडला असता फरक लगेच.
हा.
पण काय नाही अगं, मी बी दावलं होतं, मग थोडं थोडं दुखत होतं तेव्हा तरी कुठं फरक पडलं.
दावलं होतं की किती एक्सरा नेऊन काढलं.
ती अशा दवाखान्यात जाऊन नाही जमत, जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत ना तेच दवाखान्यात जावं लागत ह्या अशा दुखण्याला. ह्या ज्या दुखण्यावर आहे ना डॉक्टर त्यालाच दाखवावं लागतं, कोणाला बी नाही. मग असं तुम्ही की कोणत्या बी दवाखान्याचा फरक नाही पडत, नुसते गोळ्या औषधं देणार, सलाईनं देणार.
मला वाकून काम करलं की हो की माझं आहे ना डोकं आहे ना डोकं, त्यातली शिर लगेच हो अशी फान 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 करायला चालू करते.
हम्म. हम्म.
पण आता ती कसं आहे, गोळ्या औषधाने फरक पडणार, पण ते आपण काय त्यांनी जे सांगितलं पाळायला, ती पथ्य पाळायला पाहिजे तरच म्हणजे मग इथून पुढं.
काय पत्ते वांग बटाटा जीवलग जीवाचा जीवलग बंद केलाय, बटाटा बंद केला. हा काय खाऊन खाऊन खायचं सांगा बरं आता.
मग मग आता त्यांनी जे सांगितलं तिथं तुम्हाला तुम्हाला बंद करावं लागणार.
रोज अंडे मटर आणण्याची तर कॅपॅसिटी नाही आपली.
तुम्हाला कुठं कंटिन्यू खायला सांगितलं, तुम्हाला फरक पडूस तर खायला सांगितले, मग रेग्युलर मध्ये आहे तीच खायचं ना.
काय खायचं काय खायचं सांगा बरं तुम्ही, आम्ही खातो
मग डाळी डुळी कडधान्य हो का वांगे आणि बटाटे तेवढंच आहे का काय काय मला
कडधान्य. डाळी एकच खायला लावली, एक खाऊन खाऊन किक येतोय माणसाला मुगाची.
मग
मग तुम्हाला तंदुरुस्त तंदुरुस्त राहायचं असेल, तब्येत व्यवस्थित करायची असेल, दुखण्यातून बरं व्हायचं असेल ती पाळावं लागेल.
तरी आम्ही दोन तीन दिवस रगडा लावला होता तुमच्या गैरहजेरीत, अंडे <laughs> मटण अंडे.
आपलं बरं आहे बाबा ना बहीण, आपली तब्येत कशी ताडमोडी, काही खा काही बी काय, पण आपण कसं आहे काम करतो, जडापाची काम ह्याची त्याची काम, त्याच्यामुळे आपली तब्येत कशी जागे आपल्याला.
आपलं अवघड आहे जरा, काय सांगायचंय भाऊ बहिणीनो, आपलं अवघड आहे जरा.
गाड्या माणसाचं वेगळं आहे, बाया माणसाला घरातली कामं, लेकरं बाळ आणि आणि लेकरं बाळ झाले होतं मग तर ज्यादा त्रास होतो.
आणि पहिल्यापासून लय वाकूनच कामाचा लय लोड पडला ना. मस्त वावरात सुद्धा कामाला की जात होती इचरा नवरदेवाला.
आम्ही दोघं बी संगत जायचो, पिलू लहान होती, जोख्यात टाकून हा वावरात तिकडे जो जोखा करायचा बारीक
सहा महिन्याची सहा महिन्याची उन्हाळ्याचा कडक दिवस, सहा महिन्याची पोरगी, कडक ऊन, लिकरू माझ काळ झेर पडलं ना, मग काय तर उन्हात कामाला नेऊन नेऊन
पिली पिलू आणि ती एक जण जोखा द्यायला टकोच्याला गोंडा लावून पिलूला जोखा द्यायला हाय किती गडी अजून आहे की नाही माणूस.
मग काय तर.
दिवस काय बसून नाही राहत जात्यात निघून.
हा
पण त्याचं काय झालंय की आता मग चांगलं व्यवस्थित चांगलं व्यवस्थित रांकेला लागलंय, पण त्याचा आनंद घेता येणार आता.
आता काय झालंय, आता काय झाले, आता दात आले खायला आणि चणे काय आपलं काय म्हणतात, चणे भेटायला लागले, दात पडायला लागले, त्यातले गमत झाले,
दात पडायला लागले, कपडे चोपडे सगळं मेकअपचं सामान भेटायला लागले आणि काल पांढरे केस झाले.
हे पांढरे केस झाले.
<laughs> कसं काय करायचं?
नाही मेकअपचा नाही आपल्याला पहिल्यापासूनच आवड, ती कवा तरी एखाद्या बारीला मेकअप असतो.
हा
कोण आता तर मेहंदी लावायची सुद्धा इच्छा नाही राहिली माझी. आता त्या बायडाच्या सारखं डालगं होऊ देणार आहे मी पांढरं.
ती नाही विचार करीत तिकडे कोणी बघू नाही काय हो, आपलं हाय ते हाय आहे. मग काय होय, आपलं जसं असेल तसं आपल्या बघ
काय दिवसांनी काय असं पांढरं डालगं दिसल मोठं तुम्हाला समोर जाऊन.
समोर हीच आहे का पूनम तुपे म्हणून म्हातारी झाली डंगरी झाली गड्या म्हणतात. हम्म
डॉक्टर बोलावला असता बरं का, मी पण सलाईन ओलीशी घेतली असती, लय अशक्तपणा मला पण जाणवतोय, पण <laughs> सध्याच्याला
त्यो बी पाच बोटच घेतोय म्हणा, डायरेक्ट पाचशेची नोटच घेतोय गडी. आला एका व्हिजिटला की पाचशेची नोट. हा
अवघड आहे, लय विचार करावा लागतोय.
आता रात्री येताना आणला बाजार हाट सगळा भाजीपाला.
काय टमाटे नाही तर आणली तुम्ही?
तुम्ही टमाट्याचा जिकडच नाही केला नाही तर टमाटे बी आणले असती.
टमाट्याची चटणी लय दिवस झालं खाल्लेली,
बरं जाऊन दे, आज येताना उद्या येताना आणीन टमाटे.
टमाट्याची चटणी लय दिवस झालं खाल्लेली.
मला टमाटा असं कच्चं टमाटा खायला आवडतं.
जसं माझं तब्येत मान जास्त दुखायला लागली तसं पाची पकवानाचा बेत मी बंद केलाय बनवायचा. काय सांगायचं भाऊ बहिणी, नाही तर सरत नव्हता यांना.
ह्या ह्या दिवसात तर मग तर लय भारी बेत संध्याकाळचा बाया मस्त पैकी बेताचा व्हिडिओ.
घालावी होती बाहेर चूल
हं
चूल बाहेर घालावं म्हणते, पण काय
संध्याकाळचं हिथं लय भारी स्वयंपाक व्हायचा आहे ना.
हा
आता बसायला बी झाले तिथं बा कोपऱ्यावर अलीकडे जे नुसती चूल बनवली की ती
हा एकाची आणा की एक चूल.
आली
सिमेंटाची का
हा
की चूल सिमेंटची सिमेंट.
आणि
तिथं नाही होय ते रस्त्याच्या कडेला, तिथनं एक आणा चूल. कुठं घालत बसू, उचालली आपली स्वयंपाक झाला दिली ठेवून तिकडं एखाद्या कोपऱ्यात.
येईन घेऊन.
जेव्हा करायचे म्हणलं तवाच आपलं ही.
आता काय गरम गरम जेवण खातो. काय केलंय भाजी कालवण?
तुमच्यासाठी खास वांग आणि बटाट.
आणि तुमच्यासाठी काय?
मुळा मुळा.
आलं मुळा तर लय भारी लागतो खायला. चटणी होय, मुळ्याची चटणी लय भारी लागते खायला, पण ते ताजा नाही मुळा लागत. ते मुरलं ना, शिळं असलं ना मुळा दुसऱ्या दिवशी लय चव भारी लागते त्याला खायला.
मला लय मुळ्याची चटणी आवडते. काय म्हणता मग भावा बहिणींनो, आज आहे मुळा भाजीचा पिळा.
आज आहे वांग दाजीसाठी.
खा वांग.
भाऊ बहीण बी कटाळे वांग बघ, वांग आणि बटाटा बघू बघूच. पण त्याच्याशिवाय चव नाही हा. वांग आणि बटाट्याशिवाय चव नाही आहे का नाही?
तुमची आहे ना काय म्हणतात दाजीच्या सासूबाईला आज मी काम लावलं होतं मुळा खिसायचं.
कसलं
पाहुण्या माणसाला उगं काम लावायची नको वाटतंय. होय
अव तिला बसून बसून दिवस जायना, त्याच्यामुळे लावलं काम.
असं ना.
मोळा खेचायचा.
हा तिला लय आता काम लावणार आहे दिवसभर. तिचा विचार डोक्यातनं बाहेर काढते थांबा.
दगड दुगड ही झाड जुड खुरपायचे, कुठं आळी बनवायची, कुठं काय करायचं.
हा ही काही बसल्या बसल्या ही सगळी दगडी दुगडी गोळा करायची, ही तू दिवसभर कामच लावते, कटाळीच पाहिजे तू. हा सारखी म्हणती सारखी म्हणती मला लय.
पळ काढेन सासूबाई इथून. आ ते आताच रडती जायचं जायचं जायचंय म्हणून.
नाही म्हणती आता
काय उघडीत बा निर्णय बदलतोय काय काय सांगाव. हा
जायचं म्हणून नाही रडत, पायाला चला येईना तिला एका दिवसात पळा येईना म्हणून कशावाने पळायचंय तिला.
मग दम काढा सासूबाई, लगेच लगेच तुम्हाला आहे ना अं, चालता येणार. आणि तुम्हाला तरी काय कुठं जायचंय बरं चालायला? हा
तिला
कुठं जाय
कामाला जायचंय का कुठं जायचंय तुम्हाला?
म्हणलं, तिला काय मी म्हणलं की चांगली पायावाली माणसं आहेत ना बसून आहेत म्हणलं उन्हाळ्याची, तू कुठं जाणार आहे?
हा पण मला काय म्हणायचं तुम्हाला एका जागेवर बसूची वाटा ना काय इथं?
काय
आपलं आयतंय सगळं जेवण पिवण, बसायचं उठायचं झोपायचं, काय
तसं नाही काय पण.
अव ती ती विचार करत असल की मी बरी होती का नाही, असं असा विचार तिच्या डोक्यात असेल बहुतेक, आहे ना?
करायचं हे मोकार कोणाची काळजी टेन्शन करून. वंबाना बरी होणार ना. हा बरी होणार आहे का?
हो
ती काय तेच विचार आहे तिला वाटतंय.
आणि नका का बरी व्हाय ना, आम्ही सांभाळायला तयार आहे.
हो.
हाय अशी सांभाळायला तयार आहे आयुष्यभर, तसं काही नाही, तुम्ही टेन्शन ना घेऊ. होय त्याचं.
हा मी तर तिला पहिलंच म्हणलं
हा आणि कितीतरी लोक आहेत की जाग्यावर त्यांना सगळं द्यावं लागत आहे.
मग
मग आता तुमच्या काय मागं लहान लहान लेकरं आहेत का आता बुवा चला चलायलाच यायला पाहिजे, कामाधंद्याला जायचं, उद्योगाला जायचं, कुठं जायचं.
नाही पाहुणा काय पण ते दुसरं काय नाही मला.
सगळी आता बाकीची करते धरते झाल्यात, काय कोणाचा विचार नाही करायचा, काय
ती काय म्हणते ऐका ना,
मस्त खाया हाय पेया हाय मागल ते देताय खाया हे, पण ती चालाय लागला का नाही ती पाय दुमता नको थरथर कापाय लागला का मग मला टेन्शन येतंय त्या
नाही करायचं.
हाय का?
पायाचं. बाकी दुसरं
तिला काय म्हणलं, जसं तुला चला येईल हाय ना तेवढंच चालायचं. काय तुझ्या डोक्यावर वजन दिलंय का काही करून तिथवर पोचायचंय पोचवायचंय तुला?
काय नाही, काय नाही, काय नाही.
हा पाय गळवटला की म्हणलं जागेवर बसायचं. हा
कुठलं बी दुखणं असू द्या, तुम्हाला सांगतो, महिना दोन महिनं दोन तीन महिनं तर क्लिअर व्हायला लागतातच, कुठलं बी दुखणं असू द्या.
तर प्रेम.
हां, दाजीचा ॲक्सिडेंट झाला होता, दाजी दोन महिने जागे होता, फक्त मी इकडे तिकडे हिंडत होतो.
अव तिला मी म्हणलं की म्हणलं की मस्त म्हणलं आज मी पोताभर जरी डॉक्टर पुढे नेऊन पैसे ओतलं ना म्हणलं ना एका दिवसात नीट करा, डॉक्टर म्हणाल बघा कोण करल ती, तुमचं घेऊन जा पैसे ते तिकडं.
हां हां, उद्या बघा तुमचं.
कुणी नाही म्हणलं एका दिवसात कोणच नाही फरक देत.
हम्म
कुठल्याच दवाखाना किती बी असू दे तुम्ही.
हो का, तुमची शिर तुम्हाला पाय दुमत म्हणजे कुठंतरी शिर ब्लॉक आहे ना ती,
हा रक्त
हम्म
मग त्याला उपाय आहे
पुरवठा
हम्म
काय आहे, ऑपरेशनचा आहे, पण तुम्ही आहे ना आयुष्यभर तुम्ही आदू झाले.
हम्म
आणि ऑपरेशन केल्यावर सुद्धा दोन तीन महिने जागेवर हलता येत नाही आणि मग तुला ट्रीटमेंट ही काय हे
हां, जागा हालता येत नाही तुम्हाला.
हम्म
मग तुम्हाला मग आम्ही ह्या दवाखान्यात काय साठी नेलंय की आयुर्वेदिक ह्या गोळ्या औषधाने तुम्ही असंच क्लिअर होता,
करता येते
हम्म
बिगर ऑपरेशनच.
ह्याच्यामुळे नेलंय बिगर ऑपरेशनचं. तुम्ही ऑपरेशन केलं ना तर तुम्हाला तीन महिने जागेवरच खाटावर बसून राहावं लागेल, तुम्हाला चालता बी येणार नाही. मग ती नीट होऊस तर केलं तुम्ही.
मग तर हात पाय पाय सुद्धा हलवू देणार नाही डॉक्टर, सांगतात हलवायचा सुद्धा नाही.
हा पाय
जेव्हा ती ऑपरेशनच ती आहे ना हा तवा
टाका पिकं व्यवस्थित होत्या ना तवा मग.
हम्म
मग आता तुम्ही एवढं तेवढं चालताय तर तुम्हाला तीन महिने मग तर एका जागेवर कुबडी घेऊन मग होय
हम्म
मग आम्ही एवढं जीवाचं रान करून तुला कसं तुला दुःख नाही व्हावं ह्या दृष्टिकोनातून उपचार घेतोय.
लंगडी खेळत. बघा मग तुमच्या मनाने असं नीट व्हायचं का तुम्हाला ऑपरेशन करायचं हे बी? होय
बर मी बी आहे दुकान करेन तुला सोबतीला, अजून काय पाहिजे?
सोबतीला अजून काय पाहिजे?
दोघी संगच गोळ्या औषधं खातोय, तुला एकटीला खाऊ वाटत तर.
हा
हा माझी बी आहे तर चालू गोळ्या औषधं का नाही तर.
बरं, हा उलचा का आपल्याला फरक जाणवला तुमच्या पूनमताईला म्हणूनच दवाखान्यात नेली ना आपण. आपण काय तसं काय इडीत का कोणच्या बी दवाखान्यात न्यायला? हा
आणि बरं ती पेशंट शिरड हाड आणि पॅरलस ही अशा ह्याच्यावर आहे खूप.
याच्यावरच आहे ती. हा लोळे पांगळे झालेले तिथं चला चालायला येतंय त्यांना, आणि तुम्ही तर काय तुम्हाला तर व्यवस्थित तुम्ही
हा खांद. बरं डॉक्टरने गॅरंटी देऊन सांगितलंय ना चालायला लावन म्हणून, मग अजून काय पाहिजे?
सांगितलंय चालायला लावीन म्हणून,
हम्म.
आपण जर आपलंच घोडं पुढं पळावलं तर काय शेवटी धडकून पडायचं कुठंतरी.
मग काय.
हा ते घोड
चला भावानं बहीण आता बाद झालं, जायचं उरकायचं दाजीला कामाला, कामाला जायचं
लय झालं बिल. दाजी जायचंय कामाला, दाजी नाही कामाला गेल्यावर आमच्या दोघीच कसं व्हायचं, आम्हाला न्यावं लागायचंय अजून दवाखान्यात.
का वांदा व्हायचं.
तर बाय बाय सगळ्यांना, भेटूच माझ्या पुढच्या इडेवात पूनम ताईच्या तुमच्या.
चला मग बाय बाय.
Bye bye.